नमस्कार मित्रांनो, तर हे आपण शेळ्यासाठी तुती लावलेली आहे. 15 ते 20 गुंठे आपली तुती आहे आणि शेळ्यासाठी अतिशय चांगला चारा आहे आणि एकदम शेळ्याच्या अंगावर सुद्धा चकाकी चांगली राहते. आणि हे आपण कटर मशीनच्या सहाय्याने आपण कट करत आहोत. आणि हे पहा, हे असे व्यवस्थित कट होते या मशीनने. ही इकडं कट करायची राहिलेली आहे आणि ह्या रांगा आपल्या ही अगोदर कट केलेली आहे आता. आणि हे आपल्या पहिल्या रांगा कट केलेल्या पहा. हे पहा, याला फुटवेसुद्धा भरपूर प्रमाणात फुटवे फुटतात, म्हणजे मोजता येत नाही तितके फुटवे आहेत. आता हे पहा, फुटवे मोजता सुद्धा येत नाही इतके फुटवे फुटतात. आणि या तुतीवर कसल्याही प्रकारची रोगराई आणि जास्त पाणी लागले बी पावसाळ्यात तरी बी झाडं मरत नाहीत, काही होत नाही. पहा, हे आपण पहिले इकून करायला सुरुवात केली होती आणि आता आपली अशा पद्धतीने इकडं चाललेली आहे. तर तुम्ही तुती 100% शेळ्यांसाठी लावा, त्याच्यापासून काही साईड इफेक्ट नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित कट होत आहे. तर कसा वाटला मंडळी व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.